शेवटचा क्षण मित्रांनो, निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी मी विनम्र अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा या शेवटच्या सामन्यातील या स्पर्धेतील शेवटच्या क्षणाच्या समालोचनाला मी सुरुवात करतो. खेळाडूंना शुभेच्छा देतो, आयोजकांना धन्यवाद देतो आणि स्पर्धेतील समालोचनाला सुरुवात करतोय. वैयक्तिक पहिलं शतक घेऊन आला, पहिला चेंडू हाताळतोय मनोज याने. पहिला चेंडूवरती स्क्वेअर लेगच्या दिशेने टोलून काढलेला चेंडू आहे. या ठिकाणी 2 धावा आल्यात, अर्थात 2 धावेने संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा झालाय. संघाची धावसंख्या धावफलकावरती आली आहे. धावफलकावरती आपण धावा पाहतोय, 2 धावा धावफलकावरती लागल्यात. आणि वैयक्तिक पहिलं पहिलं शतक घेऊन आलाय प्रशांत. पहिला 5 चेंडू फेकतोय. बघायचं अजूनही आपण पाहायला गेलं तर 9 चेंडूंचा खेळ निशेष असेल. सुरेखरित्या फिरून मारण्याचा प्रयत्न केलाय, चेंडू गेलाय लेग फाईन लेगच्या दिशेने, लॉंग लेगच्या चेंडू गेला सीमारेषा पार. धावा येतात 4, संधी मिळते डीजेला. Come on DJ. नक्कीच आपण पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने जातोय. या मागच्या चेंडूवरती चौकार आला, थोडे इरादे स्पष्ट केलेत, मी काही कमी नाहीये. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. सुरेखरित्या टोलून काढलेला चेंडू, प्रयत्न होता फिरवून मारण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न कुठेतरी फसला गेलाय. या ठिकाणी दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, नको नको नाही ना म्हणता म्हणता गफलत निर्माण झाली आणि माघारी परतावा लागलं. लाकेश आता मात्र बॅक टू the pavilion झालाय. लाकेश याचा खेळ संपुष्टात आलाय. राकेश याची जागा घेण्यासाठी कोणी तर पाहूया. तत्पूर्वी संधी देऊया डीजेला. Come on DJ.
Shubham, Shubham, Shubham.
मध्ये जागा घेण्यासाठी फलंदाज येतोय. Lakesh back to the pavilion झालाय. 0 या धावसंख्येवरती कोणत्याही चेंडूचा खेळ न करता माघारी परतलाय. लाकेशची जागा घेण्यासाठी आलाय विनय. विनय बघायचा आहे कशा प्रकारे फलंदाजी करतोय. विनंती असेल पंचांना सुद्धा, पंचांच्या डाव्या साईडनी मारा करतोय. रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केलाय. या ठिकाणी पंचांकडे अपील केली जाईल. पंच अपील फेटाळून लावतात. निर्धाव चेंडूची सांगता होते. या षटकातील माझ्यामध्ये शेवटचा चेंडू शिल्लक असावा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती आहे प्रशांत. प्रशांत याचा पुढील चेंडू सामना करण्यासाठी सज्ज झालाय तो म्हणजे विनय. सुरेखरित्या टाकलेला चेंडू आहे, खोलवर टप्प्याचा चेंडू. क्रिकेट क्षेत्रातील गोलंदाज ब्रह्मास्त्र जे वापरलं जातं ते देखील ब्रह्मास्त्र वापरलं गेलंय आणि एक चोरटी धाव आली आहे. एका धावेने संघ देखील शतक देखील समाप्त झालंय. पहिल्या षटकाचा खेळ समाप्तीच्या खेरीज संघाची धावसंख्या धावफलकावर लागते. एक गड्याच्या मोबदल्यात 8 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा वैठवलं पहिलं संघातर्फे दुसरं शतक, शेवटचं शतक, अंतिम षटकात अंतिम 5 चेंडू घेऊन आला या इनिंग मधील आपण पाहणार आहोत.
ओव्हर कोण आहे, बॉलर कोण आहे? प्रवीण याचा सुरेखरित्या टाकलेला चेंडू आहे. तितका सुरेख टोळून काढला, रिव्हर्स अटेम्प्ट केलाय विनय याने आणि एक धाव या ठिकाणी आले. एका धावेने संघ देखील पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या जर धावफलकावर जर आपण पाहिली, 9 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय गोलंदाज आपण पाहतोय प्रवीण. फुलटॉस लाईनचा चेंडू, फायदा उचललाय, चेंडू जातोय स्क्वेअर लेगच्या दिशेने. थोडी मिसफील्ड झाली, तत्पूर्वी 2 धावा पळून काढल्या. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. माझ्या मते तिसऱ्या दोनच धावेवरती समाधान मानावं लागतंय. 2 धावेने संघ पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा आपण येऊन पोहोचतायत. 11 धावा धावफलकावरती आपण लागताना पाहतोय. सुरेख फलंदाजीचा नजराणा आपण पाहतोय. 10 चेंडूंचा खेळ आपण मैदानामध्ये पाहणार आहोत. मेगा फायनलचा मुकाबला आपण पाहतोय. सुपला मारण्याचा प्रयत्न केलाय, चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने, तडव्यांच्या दिशेने चेंडू गेला सीमारेषा पार. धावा येतात 4. संधी देतोय डीजेला. कमॉन डीजे. पाहतोय काही चेंडू शिल्लक आहेत. शेवटच्या षटकातला शेवटचा चेंडू शिल्लक आहे. गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय प्रवीण. प्रवीण याचा शेवटचा चेंडू, सामना करतोय मनोज. पुन्हा एकदा सुपला मारण्याचा प्रयत्न केला, चेंडू हवेमध्ये या ठिकाणी झेलबाद होऊन माघारी परतावा लागेल. शतक संपताय. संधी देऊया डीजेला. Come on DJ.
आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं. जिंकण्यासाठी 20 धावांची गरज असेल. 12 चेंडू, 10 चेंडू 20 धावा, प्रति चेंडू मागे 2 धावेची गरज आहे. विनंती असेल, त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या मित्रांनो. निवे संघाला विनंती आहे, त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या. संघाची धावसंख्या झाली 19 धावा, जिंकण्यासाठी 20 धावांची गरज आहे.
एवढा पेटवला. खुश.
नक्कीच मित्रांनो, आपण पाहतोय शेवटच्या क्षणापर्यंत आपण आलोय. आता मात्र जिंकण्यासाठी 10 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 10 चेंडूंमध्ये बघायला गेलं तर विजयासाठी गरज असेल 20 धावांची, प्रति चेंडू मागे 2 धावेची गरज आहे. मोठा संघर्ष, घमासान युद्ध, 16 संघांचं घमासान युद्ध या क्रिकेटच्या महासंग्रामात, या क्रिकेटच्या नगरीमध्ये, क्रिकेटच्या पंढरीमध्ये आपण पाहिलं. आणि मित्रांनो, स्पर्धा होय होय म्हणता म्हणता बोटांवरती आली क्षण, शेवटच्या क्षणात आपण येऊन पोहोचलो. म्हणजे काय म्हणायचं, बोटांवरचं बोलणं कधी बोटांवरती आलं आणि बोटांवरचं बोलणं कधी सत्यामध्ये उतरलं. स्पर्धेचा दिवस उगवला, स्पर्धेचा दिवस उगवल्यानंतर स्पर्धेचा दिवस मावळतीच्या दिशेने सुद्धा चालला आणि बघता बघता स्पर्धा सुद्धा संपुष्टात येताना आपण पाहिली. जर पाहायला गेलं तर आता फक्त उर्वरित 10 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. शेवटचे 10 चेंडू मैदानामध्ये फेकले जातील. कोणता संघ विजय होईल? 10 चेंडूमध्ये 20 धावांची गरज आहे. बघायचं आहे घमासान युद्ध. सकाळच्या सत्रापासून जो आपल्या संघासाठी केलेला संघर्ष कितपत कामी येतोय, कितपत योग्य येतोय, कितपत पणाला लावतोय, तन मन धन एकूण प्रत्येक खेळाडूने या मैदानामध्ये अर्पण केलंय, ते कितपत कामी येत आहे. आता मात्र कोणाचा संघर्ष, कोणाचा वरचढ असणार, कोणाचा संघर्ष कमी पडणार, कोण विजयाचा गुलाल उधळणार तर कोण पराजयाची निराशा घेऊन मैदानामधून बाहेर येणार, बघायचं आहे. परंतु आपण जर पाहायला गेलं या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी तब्बल 1 नव्हे 2 नव्हे तब्बल 365 दिवस वाट व्हावी लागणार आहे. कृपया विनंती असेल क्षेत्ररक्षण लावून घ्या मित्रांनो. आपण आपली फलंदाजी झालेली आहे, समोरील संघाला सुद्धा फलंदाजी करायची आहे. यानंतर स्पर्धेमध्ये बक्षीस वितरण सोहळा देखील पार पडणार आहे.
आपण पाहतोय मित्रांनो, देखील पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. शेवटचं इनिंगचं पहिलं शतक घेऊन आलाय. पहिला चेंडू निर्धाव चेंडू फेकला जातोय. पंचांकडे वाईटची अपील केली जाते. अति स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला परवीन, गोलंदाजीवरती विजय. विजय आपल्या गोलंदाजीवरती आपल्या संघाला विजय मिळवून देईल का? संघाची धावसंख्या अजूनही कोणत्या प्रकारचं खातं खुललं नाहीये. एक चेंडूचा खेळ झालाय. बघायचंय काय घडतंय, काय बिघडतंय, कोणता संघ विजय होतोय. शेवटचे 9 चेंडू शिल्लक आहेत. आता मात्र स्क्वेअर चेंडू, अतिरिक्त धाव, अतिरिक्त धावेने संघाच्या धावसंख्येमध्ये भरणा पडतोय. संघाची धावसंख्या धावफलकावरती धाव येऊन पोहोचते, अर्थात एक धाव, अर्थात एका धावेने संघाच्या धावसंख्येचा श्री गणेश होताना आपण पाहिलाय. सुरेख इथे टाकलेला चेंडू आहे, तितका सुरेख तोडून काढलाय. या ठिकाणी एक्स्ट्रा कव्हरचा क्षेत्ररक्षक चेंडूवरती वेगाने धावत आला. एक धाव आली, एका धावेवरती समाधान मानावं लागलं. संघाची धावसंख्या एकने पुढे सरकली. धावफलकावर धावा लागल्यात, 2 धावा धावफलकावरती येताना आपण पाहिल्यात. पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. मैदानामध्ये स्ट्राईक रोटेट केले. प्रवीण स्ट्राईकला आलाय. प्रवीण बघायचा काय करतोय, कशा प्रकारे गोलंदाजी करताना आपण पाहणार आहोत. संघाची धावसंख्या 2 धावा धावफलकावरती लागताना आपण पाहिलं. 2 चेंडूंचा खेळ समाप्त झाला. आता मात्र स्वतःला बीट होऊन खेळण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी बाहेरची हलकीशी कडा घेऊन चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जातोय. गडी क्रमांक 1 चं पतन होत आहे. सन्नी देव्या डीजेला कमान डीजे देखील करताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. मैदानामध्ये गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. पहिलं शतक घेऊन आलाय. मर्यादित 10 चेंडूंपैकी पहिले 5 चेंडू फेकण्यासाठी सज्ज झालाय विजय. सुरेख गोलंदाजी हाताळली जाते, अचूक टप्प्याची गोलंदाजी होते. संघाची धावसंख्या स्थिरावली जाते. धावफलकावरती 2च धावा लागल्यात, अजून 18 धावा करायच्या आहेत. मित्रांनो बघायचा या स्पर्धेतील या चषकावरती नाव या वर्षी कोण कोरणार. नक्कीच पुन्हा एकदा आपण पाहिलं, पुन्हा एक धाव आले, एका धावेचा दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दोन्ही धावा सहजरित्या पूर्ण केल्या. तिसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? आणि मित्रांनो तिसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय, कॉल दिला जातोय. गफलत निर्माण झाली 2 फलंदाजांमध्ये. या ठिकाणी पुन्हा एकदा माघारी परतावं लागलं. अतिश याला संधी देऊया डीजेला कमन.
धावसंख्या जर पाहिली तर 2 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. 5 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल, 5 चेंडूचा खेळ निशेष असेल. जिंकण्यासाठी बघितलं तर 18 धावांची गरज आहे. 5 चेंडू 18 धावा. मित्रांनो, समीकरण मोठं नाहीये, समीकरण छोटं आहे. मित्रांनो, अवघड अशी कोणतीच गोष्ट नसते. आयुष्यात संघर्ष करावा लागतो. संघर्ष करताना स्वतःचा आत्मविश्वास देखील आपल्याला जिंकावा लागतो. सुरेखरित्या आता मात्र चेंडू हवेमध्ये तोडवलाय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, झेल टिपला जातोय. या ठिकाणी गडी क्रमांक 3चं पतन होतंय. बॅक टू the pavilion होतोय. अर्थात आपण पाहतोय Ashwin back to the pavilion झाला. अश्विन याचा खेळ संपुष्टात आलाय. दरम्यान पुन्हा एकदा संधी देऊया डीजेला. कमान. दरम्यान आपण मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली तर धावफलकावरती धावा येतात. सुरेख बॅटची हलकीशी कडा घेऊन चेंडूने वेग घेतलाय. चेंडू जातोय सीमा रेषा पार. धावा येतात 4. 4 धावेने संघाच्या धावसंख्येमध्ये भरणा पडलाय. संघाची धावसंख्या धावफलकावरती येते 6 धावा धावफलकावरती येताना पाहतोय. अजूनही जिंकण्यासाठी 14 धावेची गरज असेल. जिंकण्यासाठी अजूनही 3 8 धावा, क्षमस्व असो, 8 धावा झाल्यात. अजूनही जिंकण्यासाठी 12 धावेची गरज असेल. सुरेखरित्या आता मात्र उंच दिशा टोळा चेंडू आहे, चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक मनोज चेंडू खाली आलाय. क्षेत्ररक्षक सुरेख क्षेत्ररक्षण होत आहे. या ठिकाणी गडी क्रमांक 4 चं पतन होत आहे. संघाची धावसंख्या धावफलकावरती येते 8 धावा. पुन्हा एकदा संधी देऊया डीजेला. कमॉन डीजे. लेगच्या दिशेने सीमा रेषा पार. धावा येतात 4. संधी देऊया डीजेला. Come on DJ.
आता मात्र आपण जिंकण्यासाठी एक चेंडू आणि 8 धावेची गरज असेल मित्रांनो. एक चेंडू 8 धावा. समीकरण मोठं आहे, अवघड आहे. जर कदाचित नो चेंडू स्क्वेअर चेंडू गेला तर एक समीकरण गफलत निर्माण होऊ शकते. बघायचा एक चेंडू 8 धावा कोण करतोय? गावदेवी, आई गावदेवी चषकावरती, आई गावदेवी चषकावरती नाव करतोय संघ. आपण पाहतोय आदर्श क्रिकेट मंडळ विजय.